नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. काल मी जो अळू साफ करून ठेवला होता ना, तो मी आता फोडणं शिजवून घेणार आहे. शिजवून घेताना त्याच्यामध्ये मी कच्चे शेंगदाणे, कच्चे मूग, मिरची, माझ्याकडे कोकम नाही आहे तर मी चिंच टाकणार आहे त्याच्यामध्ये, आणि चवीपुरतं मीठ आणि तेल टाकणार आहे. तर ते शिजवून घेणार आहे. शिजवून घेताना आज साईडला भाकऱ्यासुद्धा भाजून घेणार आहे. कुकरला शिट्ट्या होईपर्यंत माझ्या भाकऱ्या सगळ्या झालेल्या आहेत. आणि आता कुकर मधलं जे आळू आहे ते शिजलं असेलच, ते थोडं थंड व्हायला ठेव ठेवते. मुलगीसुद्धा उठली आहे तर तिला ब्रश वगैरे करायला देते. तिला भूक पण लागली आहे भरपूर. तर ब्रश करेपर्यंत थोडा फोडणीला देते अळू. फोडणीला देताना अळूमध्ये मी तेलामध्ये टाकणार आहे जिरं, मोहरी आणि लसूण. बाकी काय टाकतात ते माहिती नाही आहे मला, मला एवढंच माहिती आहे कारण मी पहिल्यांदा करते. सो फोडणीला देऊनसुद्धा झालेला आहे. तो थोडं तिखटसुद्धा टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता मी माझ्या मुलगीला ते खायला देणार आहे कारण तिला भूक लागली आहे. तिला खूप आवडतं अळू. आणि मला माझ्या बहिणीकडे सुद्धा जायचं आहे कारण की तिच्याकडे मशीन आहे, माझ्याकडे मशीन नाही आहे. सो मी तिच्याकडेच जाते नेहमी. तिच्याकडे जाऊन क काय शिवायचं असेल ते शिवते. तिचं मी काल ब्लाऊज कटिंग करून ठेवला आहे, तो स्टिच.